राज्य उत्पादन शुल्क विभागानं तळोजा येथे एक कोटी रुपये किमतीचा गांजा हा अंमली पदार्थ जप्त केल्यानंतर पुन्हा तपासात दोन आरोपींच्या ताब्यातून वाहनासह पंचेचाळीस लाखांचा गांजा मुद्देमाल जप्त केलाय. निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन, पनवेल, जिल्हा रायगड या कार्यालयानं दिनांक बारा सहा दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पनवेल मुंब्रा हायवेच्या डाव्या बाजूस स्टार वेल्डिंग वर्क्सच्या समोर, तळोजे पाचनंद, सेक्टर नंबर चाळीस, तळोजे, नवी मुंबई येथे एक कोटी रुपये किमतीचा जास्त किमतीचा गांजा हा अंमली पदार्थाचा मोठा साठा आणि एक चारचाकी X U V five hundred वाहन जप्त केलाय आणि दोन आरोपींना अटक केलेली होती. सदर आरोपींना आज दिनांक पंधरा सहा दोन हजार चोवीस रोजी प्रथम वर्ग न्यायालय पनवेल यांच्यासमोर हजर केलं असता दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस रोजीपर्यंत एक्साईज कस्टडी रिमांड मंजूर केलाय. सदर आरोपींना कार्यालयात चौकशी कामी आणलं असता आरोपी परवेज शेख याच्या मोबाईलवर एका अनोळखी इसमाचा कॉल आला. त्याने अंकल मी पनवेल येथे माल घेऊन आज संध्याकाळी पाच ते सहा वाजे दरम्यान इनोव्हा गाडीनं येत आहे असं बोलला. सदर इसमाशी राज्य उत्पादन शुल्क अधिकारी यांनी सुद्धा ते अंकलच आहेत असं बोलून त्याला तू सदर माल घेऊन तक्का पनवेल येथे जुना मुंबई रोडवर पंचमुखी मारुती मंदिर समोर ये असं बोलले. त्यानुसार बातमीच्या ठिकाणी हनोज होशी इंजिनियर इंजिनियर लोणावळा दिवा उंबरे यांना चारचाकी वाहन इनोव्हाने ते मालासह तक्का पनवेल येथे आले आणि अलगदपणे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या सापळ्यात अडकले. सदर आरोपींच्या ताब्यातून एकशे पस्तीस किलो गांजासह एक चारचाकी इनोव्हा वाहन असा एकूण पंचेचाळीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. सदर आरोपी विरुद्ध पंचनामा कारवाई नोंद करून N D P C S act कलम आठ क, वीस ब, एकोणतीस तसेच भादवी कलम तीनशे अठ्ठावीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलाय आणि त्याला अटकही करण्यात आली आहे. सदर कारवाई विजय सूर्यवंशी, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य मुंबई, प्रसाद सुर्वे, संचालक, राज्य उत्पादक शुल्क, महाराष्ट्र राज्य मुंबई, प्रदीप पवार, उपायुक्त, राज्य उत्पादन शुल्क, कोकण विभाग ठाणे, आर आर कोले, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क रायगड अलिबाग यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक आर डी पाटणे, निरीक्षक उत्तम आव्हाड, दुय्यम निरीक्षक डी सी लाडके, दुय्यम निरीक्षक एन जी निकम, दुय्यम निरीक्षक श्री प्रवीण माने, दुय्यम निरीक्षक कृष्णा देवरे, दुय्यम निरीक्षक अजित बडदे, दुय्यम निरीक्षक गणेश कुदळे तसेच सहाय्यक दुय्यम निरीक्षक जी सी पालवे, श्री सखाराम पवार हे सहभागी होते. या गुन्ह्याचा पुढील तपास आर आर कोले, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क रायगड अलिबाग यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक आर डी पाटणे हे करत आहेत.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.